काही वर्षापूर्वी तुमसर तालुक्यातून अवैध रेतीचे उत्खनन व वाहतूक थांबविण्यासाठी पोलीस विभागाकडून खापा येथे चौकी लावण्यात आली होती. या ठिकाणी पोलिसांची तैनाती करण्यात आली होती. खापाकडून जाणाऱ्या रेतीच्या वाहतुकीची तपासणी करीत असत, परंतु यामुळे या अवैध वाहतुकीला कधीही आळा बसला नाही. उलट ही चौकी वसुलीचा अड्डा झाली होती. आता अनेक दिवस झाले ही खापा येथील चौकातील चौकी बिनकामी आहे. त्यातच चौकीच्या पुढे टावर लाईट लावल्याने या रस्ता हा धोकादायक झालेला आहे. यामध्ये अपघाताची शक्यता तरी ही बिनकामी चौकी हटविल्याने सुरक्षेच्या दृष्टीने फायद्याचे ठरेल. तुमसर शहरातील मच्छी बाजारातील विजेचे दिवे काही दिवसापासून बंद असल्याकारणाने मच्छी विक्रेता व ग्राहकांना मनस्ताप सोसावा लागत आहे. सायंकाळ होताच बाजारात अंधार होतो आणि त्यामुळे ग्राहक दुकानात येत नाही. त्याचा परिणाम मच्छी व्यवसायावर झाला आहे. याबाबत नगरपालिका प्रशासनाला तक्रार केली आहे, पण अद्यापही ते दिवे सुरू झालेले नाही. त्वरित सुरू करण्याची मागणी व्यावसायिकांनी केलेली आहे. बावीस सप्टेंबर जागतिक कन्या दिनानिमित्त तुमसर येथे रविवारी बावीस सप्टेंबरला राजाराम लॉन येथे डॉटर सेव्ह फाउंडेशनकडून ज्या दाम्पत्यांना एक किंवा दोन मुली आहेत अशा दाम्पत्याच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन आमदार राजू कारेमोरे यांच्या अध्यक्षतेमध्ये सौभाग्यवती रेखा दंडगे धिया नागपूर, डॉक्टर सुनीता धोटे नागपूर, डॉक्टर रिचा झरारिया यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आयोजन करण्यात आलेले आहे.